Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक 13 मध्ये टांगेगल्ली येथे भुयार आणि गटार काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ, नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे यांचा पाठपुरावा. शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये टांगेगल्ली येथे भुयारी गटार आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे यांच्या विकास निधीतून संपन्न झाला. या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ मनोज सुभाष लोंढे यांच्या हस्ते करण्यात आला. तर टप्प्याटप्प्याने प्रभाग क्रमांक 13च्या विविध परिसरांचा कायापालट सुरू असून लवकरच हा प्रभाग स्मार्ट प्रभाग म्हणून ओळखला जाईल, असं मत मनोज लोंढे यांनी व्यक्त केलंय. यावेळी सुनील बुरा, गोविंद न्यायपेल्ली, किशोर सोनग्रा, अमोल वाळके, चंदू मामा डागवाले, राजू सादुल, नरेश बुरा, कृष्णा वरखेडकर, यशवंत येवले, कृष्णा बुरा, मलय्या येमूल, नरेश कुंटला, नेहल बिग्गी, उमेश चेन्नूर, अजय भोसले तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.